राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणले होते की अण्णा भाऊ, तुम्ही जी काय कापूस लागवड केली तर ह्या कापसाला सुरुवातीपासून कसं नियोजन केलं, काय केलं, तर त्याचा व्हिडिओ नाही टाकता आला. कारण तुम्ही बघितलं जशी लागवड केली तशी रोज पाऊस आहे, थोडाफार थोडाफार येतोय, लई मोठा काय येत नाही, फक्त तण झोप्या पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे आपल्या गळफांदी कशी कट करायची ते सुद्धा मला व्हिडिओ टाकता आला नाही, कारण आतापर्यंत सगळं झालं असतं. पण आठ ते दहा दिवस झाला असा रोजची रोज पाऊस आहे, संध्याकाळी येतोय दिवसा येतून चालूच आहे, त्याचं बंदच नाही, फवारण्या करता येणार नाही, काहीच करता येणार. त्याच्यामुळं तुम्हाला सुरुवातीचं नियोजन सांगतो. जसं हे जे काय कापूस होता ह्या सगळ्या कापसाला आपण काय कशाची ड्रिचिंग केली होती, ह्याच्या अगोदर बी बरेचसे आपले व्हिडिओ दिलेले की ड्रिचिंग कशी करायची, क कोणती करायची, ह्याच्या अगोदर बी जे व्हिडिओ दिले ते व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवर जाऊन. पण जे काय कापूस आहे हे कापूस लागवड झाली तर पंधरा पंधरा दिवसाच्या अगोदरच ज्यावेळेस आपला कापूस लय झालं चार म्हणजे तीन इंच चार इंचाचा जवळजवळ असतो त्या त्या टायमाला आपल्याला ड्रिचिंग करायची. ड्रिचिंग कोणती करायची, जी तांदळाचं पेज असते, म्हणजे तांदळाची जी काय बारीक बुकटी असते, म्हणजे पा पावडर बनवतो नाही तर पीठ बनवतो आपण दळण आणून, ही दळण आणून आपल्या सगळ्या त्याच्यात भिजू भिजू घालायची, भिजू घालून शिजून घ्या. नाही तर मग ह्याच्या अगोदर बी तुम्हाला तांदूळ कसे भिजवायचे, ते गाळग्यात भिज हे कसे ठेवायचे, त्याचं ह्युमिक ॲसिड कसं बनवायचं, ह्याच्या अगोदर बी तुम्हाला व्हिडिओ टाकला होता. सगळ्यात सोपं तुम्हाला सांगतो, जे काय तांदळाचं पावडर असतं का, ते तांदळाचं पावडर म्हणजे तांदळाचं पीठ पीठ केलेलं आपल्याला एक किलो बेज हे घ्यायचं, ते शिजवायचे आणि ते शिजून दुसऱ्या दिवशी आपल्याला थंड झाल्यावर दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये ते मिक्स करायचे आणि त्यासोबत आपल्याला दोन किलो गूळ टाकायचा आहे आणि ते रात्र पुन्हा दुसऱ्या दिवशी जसाल तसं ठेवायचे आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला ड्रिचिंग करायची, त्याची दोनशे लिटर एका एकरसाठी आपल्याला त्याची ड्रिचिंग करायची. आणि तुम्ही बघतात की दोन्ही झाडाच्या मध्ये हे ड्रिचिंग केलं होतं आपण आणि तिथं पांढऱ्या मुळ्याची वाढ ही ते तुम्हाला तुम्हाला दिसत असेल कशी वाढ झालेली. ह्या पद्धतीने आपण ह्याची हे केलेलं. आपल्या एक लक्षात आणून घ्यायचंय की कोणत्या अवस्थेमध्ये कोणतं हे द्यायचंय, फवारणी द्यायची किंवा ड्रिचिंग द्यायची. मग त्याला आपल्याला जसं अन्न लागतंय किंवा सकाळी कोणी कोणी नाश्ता करतंय, आपल्याला शेतकरी माणसं तर आपण सकाळी डायरेक्ट निहरी करतो. मग सकाळी जर निहरी करीत असलो, जेवण करीत असलो तर आपण संध्याकाळी काय करतो, भातच खातो. म्हणजे तसं पिकाचं आहे, पहिल्या अवस्थेमध्ये काय लागतंय, कॅल्शियम, त्याला वाढीसाठी काय लागतंय ते आपल्याला कॅल्शियम द्यायचंय. नंतर काय लागतंय, नत्राची आवश्यकता असते, नत्र द्यायचंय. मग तसंच तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये नत्राचं प्रमाण कसं कसं वाढवायचं ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. फक्त हे ड्रिचिंग कशी केली तुम्ही पांढऱ्या मुळ्या बघत असाल, एवढा मायक्रोरायझा आणि एवढं पांढऱ्या मुळीची वाढ झाली की भयंकर, तुम्ही बघितलं असाल कुठं बघा एवढं भयंकर झाली. आणि जमीन सुद्धा अशी एकदम भुसभुशीत राहते, हे बघत असाल तुम्ही, एकदम अशी भुसभुशीत राहते. ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला लक्षात यायला पाहिजे आणि ह्याच पद्धतीने आपल्याला पिकामध्ये जेवढं जेवढं आपण घरच्या घरी वापरतो आणि जे काय बाजारातून आणायचे, समजा ठीक आहे तुम्हाला रासायनिक करा, सेंद्रिय करा, त्याच्याविषयी बोलतच नाही मी. फक्त खर्च कसा कमी करता येईल आपल्या शेतीवरचा म्हणा, जे काय पिकावरचा म्हणा, खर्च कमी करता कसा करता येईल हे बघा आणि स्वावलंबी बना, मला एवढंच सांगायचं. तर मित्रांनो, आमची कपाशी कशी वाटली, जमीन कशी वाटली आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. पुढचा व्हिडिओ असा व्यवस्थित देतो ह्याच्याविषयी, कापसाविषयी. <clears throat> भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.